सांगली महापालिकेने संभाव्य मान्सून लक्षात घेता नाले सफाईला सुरुवात केली आहे आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर उपस्थितीत कामाला सुरुवात करण्यात एकूण एकूण किलोमीटरचे नाले महापालिकेमार्फत स्वच्छ केले जाणार आहेत यासाठी आधुनिक यंत्रणांचा वापर करून नाले सफाई करण्यात येत आहे नाले सफाईचे कंत्राट स्वप्नील सरजे यांच्या फर्म देण्यात आलाय या नाले सफाईसाठी जेसीबी ओकलंड सह आधुनिक मशिनरी नाल्यात राहून स्वच्छता केली जाते दीड महिन्याच्या आत महापालिका क्षेत्रातील पासष्ट किलोमीटर अंतराचे नाले हे स्वच्छ केले जाणार आहेत मान्सून पूर्वी नाला सफाई पूर्ण होणार असल्याने संभाव्य आपत्तीमध्ये शहरात साचलेलं पाणी हे वेळीच नदीला मिसळण्यास मदत होणार आहे सांगली मिरज कुपवाडच्या वतीने नाले सफाईचं काम जे मान्सून पूर्व केलं जातं त्याची सुरुवातच झालेली आहे सुरुवात वेळेवर जरी वेळेच्या नंतर जरी झाली असेल तर नालेसफाई पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत यामध्ये जास्त करून ज्यामुळं पाणी नागरी वस्ती घुसतं ते असे चार आम्ही पॉईंट्स निश्चित केलेले आहेत आता इथं कर्ण रोड आहे त्याच्यानंतर शामराव नगर आहे मंगळवार बाजार आहे मिरजेचं मिरजेचं ओढा आहे असे चारही ठिकाणी ॲट ए टायम आज ही नालेसफाई सुरू केलेली आहे आणि जे काही आ, खास करून जिथून पाणी येतं ते तातडीनं पहिलं आम्ही ते पूर्ण करत आहोत आणि एकतीस मार्चात पूर्ण सफाई होईल अशा दृष्टिकोनातूनच आमचं नियोजन आहे